आहे. मुंबईतून मराठी माणूस जो हद्दपार होत चालला आहे, विरार, बदलापूर, याबद्दल अतिशय वाईट वाटतं. अगदी त्याबद्दल जे निवडून येणारे राज्यकर्ते त्यांनी नक्की काहीतरी ठोस पावलं उचलावीत. मराठी टक्का वाढला पाहिजे. ही महाराष्ट्र, ही मराठी, ही आमची मराठी लोकांची ही वक्तेदारी आहे. तिथे आता हे अमराठी घुसतायत आणि आमच्यावरती बळजबरी करतायत, हे किती चुकीचं आहे, याचा अतिशय चीड येतो. परंतु मला अतिशय म्हणजे अपेक्षा आहे की येणारं जे सरकार आहे ते नक्की या मराठी माणसासाठी काहीतरी नक्की ठोस पावलं उचलेल आहे. मुंबईतून मराठी माणूस जो हद्दपार होत चालला आहे, विरार, बदलापूर, याबद्दल अतिशय वाईट वाटतं. अगदी त्याबद्दल जे निवडून येणारे राज्यकर्ते त्यांनी नक्की काहीतरी ठोस पावलं उचलावीत. मराठी टक्का वाढला पाहिजे. ही महाराष्ट्र, ही मराठी, ही आमची मराठी लोकांची ही वक्तेदारी आहे. तिथे आता हे अमराठी घुसतायत आणि आमच्यावरती बळजबरी करतायत, हे किती चुकीचं आहे, याचा अतिशय चीड येतो. परंतु मला अतिशय म्हणजे अपेक्षा आहे की येणारं जे सरकार आहे ते नक्की या मराठी माणसासाठी काहीतरी नक्की ठोस पावलं उचलेल.